नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात Lokseva mahiti kendra. मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये ई श्रम कार्ड कसे काढायचे याबाबत ए टू झेड प्रोसेस म्हणजे सर्व सुरुवातीपासून तर डाउनलोड कार्ड करण्यापर्यंत आपण संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, ई श्रम कार्ड काढण्यासाठी सुरुवातीला आपल्याला क्रोम किंवा गुगलमध्ये यायचं आहे व सर्च बारमध्ये येथे आपल्याला सर्च बारमध्ये ई श्रम असं आपल्याला यामध्ये टाकायचं आहे व एंटर प्रेस करायचं आहे. त्यामध्ये आपण टाकल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला ई श्रम होम येईल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्याच्या नंतर उजव्या साईडला रजिस्टर ऑन ई श्रम यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तेथे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो, आपल्यासमोर हे पेज येईल. या पेजवरती मित्रांनो आपल्याला आधार लिंक मोबाईल नंबर टाकायचा आहे व तो मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला येथे आप जसाचा तसा कॅप्चा टाकायचा आहे व तो कॅप्चा टाकून त्यानंतर आपल्याला त्यामध्ये खाली दोन ऑप्शन दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला दोन्हीवरती नो नो क्लिक करायचं आहे व सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आपण टाकलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला यामध्ये टाकायचा आहे व त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर असं वेब पेज खुलेल. तिथे आपल्याला वरती आधार नंबर शो होत आहे, तिथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे व त्यानंतर आपण आपला जो आधार संलग्न मोबाईल नंबर आहे त्यामध्ये खाली कॅप्चा देऊन त्यावरती इथे खाली I ॲग्रीवरती क्लिक करून आपल्याला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्या आला आधार संलग्न मोबाईलवरती एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी आपल्याला टाकायचा आहे व त्यानंतर आपल्याला असे एक पेज ओपन होईल. मित्रांनो, असे पेज आपल्यासमोर आल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये आपला आधार संलग्न मोबाईल नंबर दाखवण्यात येईल. त्याच्यानंतर आपण एक ऑप्शनल दुसरा म्हणजे इमर्जन्सी मोबाईल नंबर येथे टाकू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण इथे खाली बघू शकता ईमेलसाठी एक बॉक्स दिलेला आहे, तो ऑप्शनल आहे. जर आपल्याकडे स्वतःचा ईमेल ॲड्रेस असेल तर तो ईमेल ॲड्रेस आपल्याला त्या बॉक्समध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आपल्याला आपलं मॅरिटल स्टेटस जे आहे ते विचारण्यात येईल. आपलं मॅरिटल स्टेटस जे आहे ते आपल्याला टाकायचं आहे. जर मॅरिड असेल तर मॅरिड, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड, जर सिंगल असेल तर सिंगल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आईचं नाव विचारण्यात येईल, ते आपल्या आईचं नाव जे आहे ते आपल्याला यामध्ये फिल करायचं आहे, हे ऑप्शनल आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला फादर नेम, जर आपलं अनमॅरिड असेल तर फादर नेम, जर मॅरिड असाल तर हजबंड नेम आपल्याला त्या तिथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपला ब्लड ग्रुप इथे आपल्याला माहीत असल्यास तो टाकायचा आहे. जर आपण अपंग असेल तर आपल्याला यस करायचं आहे, जर आपण अपंग नसेल तर आपण नो करू शकता. त्याच्यानंतर नॉमिनी डिटेलमध्ये आपण आपल्याला ज्याला वारसदार लावायचा आहे त्याची संपूर्ण माहिती यामध्ये फिल करायची आहे. नंतरच्या पेजमध्ये रेसिडेन्शियल डिटेल्समध्ये म्हणजे आपल्या ॲड्रेसमध्ये आपल्याला आपलं जे राज्य आहे ते राज्य टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपला जो डिस्ट्रिक्ट आहे तो आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपलं जे स्टेट स्पेसिफाईड I D असेल, जसं एम एच महाराष्ट्र असेल तर एम एच त्याप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे. जर आपण शहरी भागातले असेल तर अर्बन करायचं आहे, जर ग्रामीण भागातले असाल तर आपल्याला रुरल करायचं आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला आपलं गाव, पोस्ट, त्याच्यानंतर स्टेट, डिस्ट्रिक्ट, सब डिस्ट्रिक्ट, गावाचं नाव आणि पिनकोड यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे किती वर्षापासून राहतो ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे व आपल्याला नंतर अपडेट बटनावरती क्लिक करायचं आहे किंवा सेव्ह बटनावरती क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. आपल्याला एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमचं शिक्षण व एखादं सर्टिफिकेट असेल ते किंवा तुमचं मंथली इन्कम किती आहे ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर आपल्याला जे शिक्षण आहे ते वरती आपल्याला टाकायचं आहे की आपण शिकेल आहे किंवा शिक्षित आहे, प्रायमरी, हायर सेकंडरी, सेकंडरी जे असेल ते आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जे आपलं आपल्याला जे इन्कम आहे ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर सेव्ह बटनावरती क्लिक करून आपल्याला समोर जायचं आहे. समोर गेल्याच्या नंतर आपण इथे बघू शकता आपल्याला आपण कोणत्या यामध्ये काम करतो त्याचे कोड आपल्याला या साईटला इथे देण्यात आलेले आहे. ते आपण डाउनलोड करून यामध्ये जे कोड आहेत ते आपल्याला सर्व बघायचे आहे व ते कोड आपल्याला तिकडे टाकायचे आहे किंवा आपण डायरेक्टली त्यामध्ये जाऊन सर्च बारमध्ये जाऊ शकतो व सर्च बारमध्ये आपण टाईप करून सर्च करू शकतो. आपण जे करत असो, लेबर असेल तर ते टाकून आपल्याला खाली त्याचे ऑप्शन दाखवण्यात येतील. कार्पेंटर जेही काम असेल त्याचे आपण एक दोन इनिशियल टाकल्याच्या नंतर ते आपल्याला दाखवण्यात येतील. आपलं पेमेंट सिलेक्ट करायचं आहे. बाकी जे आहेत ते अपलोड फाईल ते ऑप्शनल आहेत, ते टाकून आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो बँक अकाउंट डिटेल्सचं आपल्याला ऑप्शन येईल. यामध्ये जर आपलं बँकेला आधार सीड असेल, आधारला बँक संलग्न असेल तर आपोआप आपल्याला ती माहिती इथे दाखवण्यात येईल. जर नसेल तर आपल्याला येथे आपला बँक अकाउंट नंबर टाकायचा आहे, त्यालाच परत कन्फर्म करायचं आहे. बँक अकाउंट होल्डर नेम टाकायचा आहे. त्याच्यानंतर बँकेचा जो I F S C code आहे तो आपल्याला यामध्ये टाकून सर्च बारमध्ये साईटला राईट कॉर्नरला आपल्याला क्लिक करायचं आहे व तिथे आपल्याला बँक नेम आणि आपला जो ब्रँच नेम आहे तो आपल्याला तिथे शो होईल. त्याच्यानंतर आपल्याला सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला याप्रमाणे आपण भरलेली पूर्ण माहिती यामध्ये शो होईल. आधारवर जसे असेल तशी पहिले आपलं नाव आणि ते शो होईल. त्याच्यानंतर आपण भरलेली पूर्ण माहिती आपल्याला एकदा इथे चेक करून घ्यायची आहे. खाली येऊन या बॉक्समध्ये टिक करायचं आहे आय ॲग्रीवरती आणि आपल्याला एडिट करायचं असेल तर आपण परत एडिट करू शकता किंवा सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आपलं कार्ड तयार होईल. आपण ते कार्ड साईटला उजव्या कॉर्नरला डाउनलोडवरती जाऊन डाउनलोड करू शकता. या प्रकारे मित्रांनो आपलं ई श्रम कार्ड हे तयार झालेलं आहे.
आता आपण याला प्रिंट करून आपण याची लॅमिनेशन करून आपण याला ठेवू शकतो. मित्रांनो, या प्रकारे आपण आपलं ई श्रम कार्ड काढू शकतो. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.